त्या भागातल्या प्रत्येक नागरिकांचं जीवनमान उद्ध्वस्त झालं आहे कपडे गेलेले आहेत अन्य धान्य गेलेलं आहे घरात अडचणी आहेत लाईटची व्यवस्था नाही घर अगदी नुकसान झालेलं आहे या सगळ्या लोकांसाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे की सगळ्या लोकांना एक महिना पुरेलेलं धान्य किराणा त्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत टूथपेस्ट पासून अगदी मीठ मिरची मसाल्यापासून तेलापासून कंगव्यापासून ज्या ज्या गोष्टी जीवनावश्यक गोष्टी आहे ज्या गरजेच्या आहेत टॉवेल महिला भगिनींच्यासाठी साडी पुरुषांसाठी कपडे अगदी चादर पासून सगळ्या गोष्टी आम्ही या लोकांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा सर्वे दोन दिवसात संपवायला सांगितलेला आहे दोन दिवसात आकडे आले की आम्ही उद्यापासूनच आम्ही ते सगळं कलेक्शन चालू करतोय आणि त्या लोकांना जे जे बाधित लोक आहेत त्यांना म्हणजे इवन दहा किलो गहू पाच किलो तांदूळ दोन किलो तेल रवा दिवाळीसुद्धा दिवाळी सणाला लागणारं सुद्धा मटेरियल आम्ही त्याच्यामध्ये त्या लोकांना देतोय कारण दिवाळी आता वीस दिवसा वाढलेली आहे पंचवीस दिवसावर तेव्हा हो। त्या लोकांना दिवाळीसुद्धा साजरी करता यावी अशी व्यवस्था आम्ही या निमित्तानं करतोय ह्या सगळ्या व्यवस्था आज उभ्या करण्याचा निर्णय प्रशासनाच्या वतीनं आम्ही घेतलेला आहे आणि जसे टीम आम्ही केलेल्या आहेत आणि कलेक्टरनाही सूचना दिलेली आहे की प्रत्येक गावामध्ये एक नोडल अधिकारी नेम नेवायचा आहे त्याच्या खाली चार पाच अधिकारी जे राहतील त्यांना मदत मदतीला जातील त्यांचा आम्ही एक ग्रुप तयार करतो आणि त्यातून कोऑर्डिनेशन ठेवून कुठल्या गावात कशाची कमी आहे यासंदर्भात आपण माहिती घेऊन त्या सगळ्या गावांना लागेल ती मदत देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे जे बाधित शेतकरी आहेत त्यांचं उत्पन्नाचं साधन जे आहे इन्कम सोर्स बागा मोडलेल्या आहेत बागात पाणी पिकं वाहून गेल्लेत जनावर वाहून गेले आहेत शेती वाहून गेलेत ही तात्पुरती सुविधा आपण त्यांना देऊ पण त्याचं इन्कम सोर्स जे आहे ते परत नव्यानं उभा करण्यासाठी त्याला शाश्वत जी काय मदत द्यायला हवी त्याची मोटर वाहून गेले त्याची पाईपलाईन तुटले डीपी तुटला स्टार्टर तुटले तर ह्या संदर्भात जे धोरणात्मक मोठा विषय आहे जी भरीव मदत आहे त्या संदर्भात आपण काही शासनाकडे पाठपुरावा हो करणार आहे त्या संदर्भात काय नियोजन हो मला अजून तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की एक गोष्ट आपण घेतली पाहिजे आज आपण पुराच्या जीवितहानी जनजीवन सामान्य करणं आणि त्यासाठी लागणाऱ्या प्राथमिक असं प्रत्येक गोष्टी गोष्ट आवश्यक आहे या प्राथमिक गोष्टी आहेत त्या आपण आवश्यक गरजेच्या गोष्टी आहेत जीवन जगण्यासाठी आणि पुन्हा घरात जन जीवन सामान्य होण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपण करतो त्यानंतर त्याच्या शेतीचं जर नुकसान शेती वाहून गेली असेल तर त्या नुकसानाची पण